हा दंडवत या समस्त लोकांना आहे ज्यांनी हे ठणकावून सांगितलं की विचार स्वातंत्र्य आम्ही मरू देणार नाही, त्यासाठी तुम्हाला हा दंडवत. आजच्या या सभेचे अध्यक्ष आदरणीय doctor D L Karad sir, comrade D L Karad sir, ज्येष्ठ पत्रकार आमचे मार्गदर्शक Nikhil Wagle सर, माझे मित्र असीम कुमार आणि उत्पल माझ्यासोबत आलेले आहेत, समिता गोरे काँग्रेसच्या इकडे आलेले आहेत, जे माझ्या समोर त्या दिवशी उभे राहिले दत्ताभाऊ वायचळे, छातीचा कोट करून ते माझ्यासमोर उभे होते, मला ती आठवण. कॉम्रेड हरिभाऊ तांबे, विलासराव पाटील, शिवसेनेचे जयंत दिंडे, सुधाकरराव बडगुजर, शिवसेनेचे सर्व ओरिजिनल शिवसेनेचे सगळे शिवसैनिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे कोंडाजी मामा आव्हाड आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी ओरिजिनल, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि नेते कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडी, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, कम्युनिस्ट पक्षाचा फार मोठा वाटा आजच्या आयोजनात आहे, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी, रिपब्लिकन पक्ष या सर्वांचे नेते कार्यकर्ते, पस्तीस संघटना, छत्तीस संघटना, त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, कोणताही कोणीही कोणाला ढाब्यावर न देता उपस्थित राहिलेले पत्रकार बंधू, सर्व समविचारी संघटना, राष्ट्र सेवा दल आणि उपस्थित सिन्नरकर निर्भय बंधू आणि भगिनी. सर्वप्रथम मी तुकाराम महाराजांची जयंती झाली त्यांचं स्मरण करतो, उमाजी नाईक यांचं स्मरण करतो, तानाजी मालुसरे यांचं स्मरण करतो. निखिल सर मला असं सांगितलं की तानाजी मालुसरेंच्या नावाचा चौक सिन्नरमध्येच येतो, इतर कुठे फार ठिकाणी दिसत नाही. या सिन्नरमध्ये मागच्या मागच्या तीन तारखेला तीन डिसेंबरला माझ्यावर नव्हता, आपल्या सगळ्यांवर एक वैचारिक हल्ला करण्यात आला. त्यानंतर ही मंडळी उभी राहिली आणि त्यांनी मला सांगितलं की काही झालं तरी तिथे चहाचा, आम्ही शेवटी चहा घेत होतो, जाताना पोलीस पण सोडायला आले होते, चहा घेताना ठरलं की आता याला उत्तर देणारी सभा सिन्नरमध्ये होणार आणि आज ती तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने होती आहे. हल्ल्याचा मी पोलीसला त्रास दिला नाही, मी पोलीस कंप्लेंट केली नाही, कारण मला त्यात जायचं नव्हतं आपल्याला. पण मी त्या दिवशी देवेंद्र फडणवीसांना फोन केला होता आणि त्यांना सांगितलं होतं की राज्याचे गृहमंत्री म्हणून सांगतोय, भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून सांगत नाही, राज्याचे गृहमंत्री तुम्ही पण आमचे लोकसेवक आहात, आमचे लोकसेवक आहेत देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे नंतर आहेत, कारण देवेंद्र फडणवीसांचा उपमुख्यमंत्री म्हणून पगार आम्ही करतो, भारतीय जनता पक्षाचे लोक करत नाही.
मी देवेंद्र फडणवीसांना फोन करून सांगितलं की तुमच्याकडून मला कोणत्याही कारवाईची अपेक्षा नाही, कारण करणारे तुमचेच आहेत, पण गृहमंत्री म्हणून याची नोंद घ्या की जे घडलं ते वाईट घडलेलं आहे आणि हा हल्ला तुमच्या तालुकाध्यक्षांनी केला याची नोंद करून घ्या. मला कॅमेरामन भाऊ बहिणींना मला विनंती करायची आहे की कृपा करून हा कॅमेरा लोकांवर फिरवा आणि देवेंद्र फडणवीसांना काय उत्तर दिलं सिन्नरनी ते दाखवा. की हे मी असं समजत नाही की कोणी तालुकाध्यक्ष वगैरे दिलेलं उत्तर आहे, हे देवेंद्र फडणवीस यांना सिन्नरनी दिलेलं उत्तर आहे, याची देवेंद्र फडणवीसांनी नोंद घ्यावी. मला जर बरं वाटलं असतं, जर कदाचित दुसऱ्या दिवशी तालुकाध्यक्ष बदलला असता तरी मला बरं वाटलं असतं, पण भारतीय जनता पक्षांनी सत्तेतल्या मुजोरीच्या सगळ्या पायऱ्या ओलांडल्या आहेत आणि आमचे लोक मारहाण करतील, हल्ले करतील, तुमच्यावरचे माईस हिसकावून घेतील तरी त्यांच्या नखालाही धक्का लागणार नाही याची व्यवस्था देवेंद्र फडणवीसांनी केली. आजची सभा आहे, मी समजतो की हे देवेंद्र फडणवीसांना उत्तर आहे असं मी समजतो. काय कारण होतं हल्ल्याचं, मी काय म्हणालो होतो, माझं भाषण कोणी ऐका. दत्ताभाऊंनी सांगितलं या आयुष्यात माझा एक कोणीतरी त्या हल्लेखोरांनी एक दाखवून द्यावा व्हिडिओ ज्याच्यामध्ये मी हिंदू धर्माबद्दल आणि आमच्या देवतांबद्दल वाईट बोललो, एक व्हिडिओ दाखवून द्या, सार्वजनिक आयुष्यातून निवृत्त होईल. एक व्हिडिओ माझा दाखवून द्या. काय म्हणालो मी त्या दिवशी? मी त्या दिवशी जेव्हा म्हणालो की आम्हा मी पण हिंदू आहे, मी चांगला हिंदू आहे, रामनवमीला मी पण रामाच्या मंदिरात जातो, रामनवमीला मी पण सुंठवडा खातो, रामाची आरती, रामाचा पाळणा सगळं करतो, पण मला हिंदू म्हणून डीजेची गरज वाटत नाही असं मी म्हणालो. कारण आमचा हिंदू धर्म डीजेवर अवलंबून नाही, आवाजावर, गोंगाटावर अवलंबून नाही, एवढंच मी म्हणालो होतो हल्ला झाला. मी त्या हल्लेखोरांना सांगू इच्छितो, तुमचं नशीब चांगलं की मला त्या दिवशी सुचलं नाही. मला जर ते वेळेत सुचलं असतं आणि मी फक्त एवढं जरी म्हणालो असतो की चला सभा तर मी बंद करतो, भाषण मला करायचंच नाही तुमच्या समोर, पण आता एवढी सगळी माणसं जमलीत तर चला आपण रामरक्षा म्हणू, तर तुमच्यापैकी किती जणांना रामरक्षा आली असती मला माहिती नाही. असे तुम्ही रामभक्त, ज्यांना रामरक्षा येत नाही असे रामभक्त. हनुमान चालिसाचं ते एक त्या बाई करतात खासदार तिकडच्या, हनुमान चालिसा हनुमान चालिसा. maharashtra त आहे ना रामरक्षा आहे, भीमरूपी आमचे आहेत ना, कशासाठी पाहिजे आम्हाला? पण ते चालू आहे. मी हिंदू आहे, मी भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यापेक्षा चांगला हिंदू आहे, कारण मी वेद आणि उपनिषद वाचलेला हिंदू आहे. मी अशा घरात जन्माला आलो, माझे वडील काँग्रेसचे आजन्म सदस्य होते. माझे वडील आंघोळीनंतर अठरा अध्याय गीता मुखोद्गत दररोज म्हणायचे. भारतीय जनता पक्षाच्या लोकांना किती अध्याय गीता येते जरा विचारा एकदा, हे हिंदू आहेत म्हणे. आणि या देशात हिंदूंचा जो धर्मग्रंथ भगवद्गीता, त्याच्यावर भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या एकाने एक छोटी पुस्तिकाही काढली नाही. त्याच्यावर गांधीजींनी लिहिलं, विनोबांनी लिहिलं, त्याच्यावर सगळ्या सेक्युलर लोकांनी लिहिलं. तुम्ही सांगता आम्ही हिंदू? तुम्ही जर हिंदू असाल तर तुम्ही नथुरामाचे हिंदू आहात, आम्ही रामाचे हिंदू आहोत.
मला त्यांना इथून ठणकावून सांगायचं आहे की हिंदू माझा धर्म आहे आणि मी त्या सतरंजीवर बसलेलो आहे. मला हिंदू नाही हिंदू नाही म्हणून उठवण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही किती वाईट हिंदू आहेत हेच मी रोज लोकांना सांगेल. तुम्ही किती वाईट हिंदू आहे त्याचं दुसरं उदाहरण द्यायची गरज नाही. राम सत्यवचनी होते. तुमचा एक तरी नेता कधी खरं बोलतो का बघा आणि मग सांगा हिंदू आम्ही चांगला. हे कोणाचे हिंदू आहेत? हे रामाचे हिंदू नाहीत, हे त्या नथुरामाचे हिंदू आहेत, जो एक वाईट हिंदू होता. नथुराम हा अत्यंत वाईट हिंदू होता. त्याचं कारण त्यांनी दुसऱ्या एका हिंदूला म्हणजे महात्मा गांधींना त्यांनी राम नाम घ्यायला ते जात होते प्रार्थनेला तेव्हा मारलं. गांधीजींच्या सभेत राम नाम घेतलं जायचं. अरे तू जर चांगला हिंदू असता तर निदान सभा संपल्यावर मारलं असतं की रामनाम घेऊन. हे असे हिंदू हिंदू म्हणण्याला कलंक असलेली ही मंडळी आम्हाला ही हिंदू धर्म शिकवणार. विनोबांनी सांगितलं हिंदू म्हणजे हिंसेपासून दूर राहतो तो, यांना तर हिंसेशिवाय एकही दिवस जमत नाही. जो सच्चा हिंदू, मरताना हे राम म्हणणारा हिंदू, त्याला तुम्ही प्रार्थनेच्या आधी मारलं. तुम्ही आम्हाला सांगता हिंदू काय असतो? आम्ही तुम्हाला शिकवतो हिंदू काय असतो, हिंदुत्व काय असतं, आम्ही शिकवू तुम्हाला. शिकण्याची तयारी असेल तर सांगा, त्याचे क्लासेस लावू, सिन्नरमध्ये येऊन तुम्हाला शिकवू की हिंदू म्हणजे काय असतो, हिंदू म्हणजे नेमकं काय. दोन अबला, दोन महिला भगिनी आमच्या नग्न पळतायत मणिपूरमध्ये, त्यांच्या मागे हजारोचा जमाव बलात्कार करण्यासाठी धावतो आणि त्याच्याबद्दल न बोलणारे चांगले हिंदू असतात का? मागच्या निवडणुकीत छत्रपतींचा आशीर्वाद, अरे शिवाजी महाराजांनी मणिपूरमध्ये तुम्ही जे काय केलं ते पाहिल्यानंतर शिवाजी महाराजांनी कडेलोट केला असता तुमचा की माया बहिणींची आबरू कुठे घालवली तुम्ही असं म्हणाले असते. हे हिंदू, हे चांगले हिंदू म्हणवतात स्वतः. गांधीजींची परवा पुण्यतिथी झाली. का मारलं गांधीजींना? खोटं नाटं, सतत खोटं. रामाचा एकही गुण यांच्यात नाही, न हे सत्यवचनी, न एक पत्नी, न एक बाणी, काहीच नाही. गांधीजींना का मारलं? पंचावन्न कोटीचे बळी असं सांगितलं जातं, ते झूट आहे, नौटंकी आहे. पंचावन्न टक्क्यांचा मुद्दा, पंचावन्न कोटींचा मुद्दा येण्याच्या आधी सुद्धा सहा सात प्रयत्न तुम्ही गांधीजींना मारण्याचे केले, ते का केले होते हा मुद्दा आहे. नथुरामांनी काय आधी प्रयत्न केला नव्हता असं नाही. पंचावन्न कोटीच्या खोट्या कथा रचल्या. पंचावन्न कोटीची कथा इतकी खोटी आहे की खरं म्हणजे भारताची जेव्हा विभागणी झाली, फाळणी झाली, तेव्हा भारताच्या खात्यामध्ये तीनशे कोटीची रक्कम होती, ज्यातली सव्वा दोनशे कोटी आपल्या भारताच्या वाट्याला आली, पंच्याहत्तर कोटी पाकिस्तानच्या वाट्याला आली. त्यातले वीस कोटी देऊन झाले होते. आणि गांधीजी फक्त एवढंच म्हणत होते की आपण जो करार पाकिस्तान बरोबर केला हा एका स्वतंत्र देशाने दुसऱ्या एका देशाबरोबर केलेला पहिला आंतरराष्ट्रीय करार आहे आणि तो जर मोडला तर जगभरात आपली नाचक्की होईल की हा देश करार मोडतो आणि आपला जगातलं रेप्युटेशन संपेल. म्हणून गांधीजींनी सांगितलं की ते जे तुम्ही कबूल केले ते देऊन टाका. त्याच्या बदल्यात त्यांनी गांधीजींना मारलं.
राष्ट्रपित्याची हत्या करणारी ही विचारधारा राष्ट्रवाद शिकवते आपल्याला. राष्ट्रपित्याची हत्या यांनी केली, त्याच्याभोवती अनेक खोटे लागले. हे बाकी सगळं जाऊ द्या. आर एस एसनी एकदा तरी नथुराम गोडसेचा निसंदिग्ध निषेध केला का हे आर एस एसनी सांगावं. आर एस एसनी सांगावं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने, की त्यांनी गोडसेचा कधीतरी निषेध केलेला आहे का हे सांगावं. आणि आर एस एसनी हेही सांगावं की त्यांनी कधीतरी मनुस्मृती जाळली का हेही आर एस एसनी सांगावं. मग हिंदूंचं बोलावं. हिंदूंचे त्राता तर ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी मनुस्मृती जाळून सत्त्याण्णव टक्के हिंदूंना इथल्या मुक्त केलं. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली ती फक्त दलितांसाठी असा समज कृपया करून घेऊ नका. माझी आई, माझी बहीण, माझी बायको या सगळ्या पण शूद्र होत्या मनुस्मृतीप्रमाणे. त्यांना सुद्धा सत्त्याण्णव टक्के भारताला जर कोणी माणसात आणलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आज आम्ही जे बोलतोय ते त्यांनी दिलेल्या अधिकारावर बोलतोय आणि आम्ही हे बोलत राहू. रामाचं नाव घेऊ नका. राम ही खाजगी जायदाद झाली का भारतीय जनता पक्षाची? राम ही खाजगी जायदाद आहे. तुम्ही चांगले हिंदू आहात का? मी उद्धव ठाकरेंचं अभिनंदन करतो, ते काळाराम मंदिरात होते त्या दिवशी. बाबासाहेबांनी जिथे मुक्तीचा लढा दिला, बाबासाहेबांनी राम सगळ्यांचा आहे जिथे सांगितलं तिथे उद्धव ठाकरे होते. बाकी कोणी मराठी भैये नादी लागून गुजरातच्या कुठे कुठे गेले मला माहिती नाही, पण इथे उद्धव ठाकरे उभे होते. तेव्हा हिंदू हे आहे हे तुम्ही सांगू नका. सांगायचं असेल तर हिंदू कोड बिलाची होळी तुम्ही का केली ते पण सांगा. हिंदू कोड बिल जे बाबासाहेबांनी आणलं होतं, ज्याच्यानुसार हिंदूंच्या आमच्या आया बहिणींना पण पन्नास टक्के जायदादीत हिस्सा मिळणार होता, ते हिंदू कोड बिल तुम्ही का जाळलं ते तुम्ही सांगा आणि मग तुम्ही हिंदुत्वाच्या बद्दल बोला. पण एकीकडे सुरू करायचं वेगळा धर्मवाद, धर्माची काहीतरी अफूची गोळी लोकांना द्यायची आणि सांगायचं की हे हिंदू विरोधी. कोण हिंदू विरोधी? राम मंदिराला इथे बसलेल्या काय जे तीन हजार लोक असतील, अडीच हजार असतील, राम मंदिराला या देशातल्या एकाही माणसाचा विरोध नाही. रामाला या देशातल्या मुस्लिम बांधवांचा सुद्धा विरोध नाही. एकही कोणी म्हणलं नाही की राम मंदिर नसावं. मुस्लिम बांधवांनी कित्येक ठिकाणी स्वागत केलं राम मंदिर. विरोध जर असला तर आमचा देव तुमच्या राजकारणासाठी, घाणेरड्या राजकारणासाठी वापरण्याला आहे. विरोध जर असला तर मंदिराचा उपयोग शूद्र मतपेटीचं राजकारण शूद्र तुमचं ते करण्यासाठी आहे. कारण दोन हजार चौदा तुम्ही खोटी आश्वासनं देऊन जिंकली, दोन हजार एकोणीसला तुम्ही खोटा राष्ट्रवाद पुलवामाचा, ज्याची चिरफाड सत्यपाल मलिकांनी तुमच्याच माणसांनी केली जे राज्यपाल होते. दोन हजार चोवीसला तुम्हाला रामाशिवाय पर्याय नाही, कारण दाखवण्यासारखं एकही काम नाही. आणि एक हिंदू म्हणून मी म्हणतोय की आमच्या रामाचा उपयोग तुमच्या मतपेटीसाठी करायचा नाही, हे मी हिंदू म्हणून बोलतो. जाहिरात पाहिली आपण राम मंदिराची, त्याच्यात राम छोटे आहेत आणि मोदीजी मोठे आहेत, त्यांना धरून चाललेत हाताला घेऊन. रामाचा एवढा मोठा अपमान कोणी नाही केला. दुसऱ्या एका जाहिरातीत रामलल्ला आपले जो त्रिभुवनातला राम आहे त्रिभुवन कीर्तीचा राम आहे, त्याला मोदीजी म्हणे घर देत आहेत. राम प्रभू रामचंद्र म्हणतायत की मोदीजी बावीस पर्यंत सगळ्यांना तुम्ही घर दिलं, मला द्याल असं वाटतं. अरे यापेक्षा रामाचा मोठा अपमान कोणता आहे? जो त्रिभुवनाला सांभाळतो त्याचं घर मोदीजी त्यांना देणार. पण हा अपमान त्यांना दिसत नाही. जे हल्ले करायला आले आणि आम्हाला सांगायला आले की रामावर बोलायचं नाही मोदीवर, त्यांना हे दिसत नाही, कारण ते त्यांचे गुलाम आहेत, ते त्यांचे मालक आहेत. मोदी शहा त्यांचे मालक आहेत, त्यांना हे दिसणार नाही. शंकराचार्य कुठे होते आमचे चार्य? हिंदू धर्माचे प्रमुख आहेत शंकराचार्य चार, त्यांना तुम्ही प्रोटोकॉल दिलेला आहे, त्यांना लाल दिव्याची गाडी आहे, त्या अर्थी ते धर्माचे प्रमुख आहेत. ते कुठे होते? शंकराचार्य का नव्हते राम मंदिरच्या उद्घाटनाला? आणि त्याच्या पुढचा प्रश्न, पौष महिना हिंदूंसाठी वर्ज्य महिना आहे, कोणतंही शुभ कार्य होत नाही. निवडणुकीसाठी तुम्ही रामाला वेठीला धरला आणि पौष महिन्यात प्रतिष्ठापना केली. ही तुम्हाला रामनवमीला करता आली असती, रामनवमीचा उत्तम मुहूर्त होता, पण यांच्या निवडणुकीसाठी मताचं राजकारण अत्यंत गलिच्छ मत मिळवण्याच्या राजकारणासाठी पौष महिन्यात ती प्राणप्रतिष्ठा केली. आणि सगळ्यात आक्षेपार्ह गोष्ट ही संसदेच्या वेळेलाही घडली होती, दुर्दैवाने या देशात पत्रकारिता शिल्लक राहिली नाही म्हणून ती समोर आली नाही. इथे बसलेले पत्रकार मित्र चांगले आहेत, ते सगळे व्यवस्थित रिपोर्ट पाठवतात, पण त्यांचे मालक मॅनेज झालेले आहेत, त्यामुळे देशात बोबाटा झाला नाही. प्रभू रामचंद्र प्रभू रामचंद्रांनी जी उष्टी बोरं खाल्ली शबरी मातेची, शबरी मातेची, त्या शबरी मातेची प्रतिनिधी आज आपल्या महान भारताच्या राष्ट्राच्या गौरवाची गोष्ट आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, त्यांना तुम्ही संसदेच्या कार्यक्रमातून बाहेर का ठेवलं? द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते रामाची प्रतिष्ठापना का झाली नाही? त्या आदिवासी आहेत म्हणून झाली नाही की त्या स्त्री आहेत म्हणून झाली नाही? कोणतं कारण होतं की त्या नव्हत्या? डॉक्टर मनमोहन सिंगांचा एक फोटो नंतर सोशल मीडियावर प्रकाशित झाला, त्याच्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग अक्षरधाम मंदिराचं उद्घाटन करतात दिल्लीच्या, त्यांच्या शेजारी लालकृष्ण अडवाणी उभे आहेत आणि त्यांच्या बाजूला राष्ट्रपती उभे आहेत उभे आहेत त्या काळचे. या देशात सोमनाथचा जीर्णोद्धार राष्ट्रपतींच्या हस्ते झाला होता. मग आता राष्ट्रपती बाहेर का, राष्ट्रपतींना निमंत्रण का नाही? त्या आदिवासी आहेत म्हणून नाही की स्त्री म्हणून नाही, याचं तुम्ही देशाला स्पष्टीकरण द्या, मग तुमच्या रामभक्तीचं आम्ही बोलू. एकटेच येतात. त्या दिवशी आपण पाहिलं रामलल्ला किती सेकंद दाखवले मला माहित नाही मीडियाने, मोदीजी मात्र ते एकटे कुठे फिरतात मला अजून कळले नाही. आणि आम्ही मोदींवर बोलणार, ते आमचे लोकसेवक आहेत, तुम्ही काही म्हणा, त्यांनीच सांगितलं मी तुमचा सेवक आहे, आम्ही सेवकांवर बोलणार. जनता मालक आहे, मोदी शहा भाडेकरू आहेत, पाच वर्षासाठी भाड्याने घर दिलंय, जनतेला वाटलं तर भाडेकरूला हाकलून देते. आम्ही मोदींवर बोलणार. या देशाच्या पंतप्रधानांवर टीका करण्याचा सगळा हक्क आमचा राखू नये, कारण आमच्या मतावर ते पंतप्रधान होतात आणि म्हणून तो हक्क राखू नये. आणि आज मोदींवर जास्त बोलणार. जर आव्हान असेल की पंतप्रधानांवर बोलायचं नाही तर कान उघडून ऐका, आज सगळं मोदींवरच बोलणार, दुसऱ्या कोणावर काहीच बोलणार नाही. चला पुढे बोला.
एकटे कुठे फिरतात माहित नाही. कॉरिडॉरमध्ये एकटेच असतात ते, सगळा माईक एकट्यावरच असतो. ते रामलल्ला काही सेकंद दाखवले की मोदीजी इकडून कुठे जातात मलाही माहिती नाही. एकटे कुठे जातात मला माहिती नाही. मला आजपर्यंत कळलेलं नाही. यांचं जे विमान असतं ते व्ही I P त्या याला लावलेलं असतं आणि त्याच्यासमोर काहीच नसतं, विमानतळाची भिंत असते. ते हात कोणाला दाखवतात विमानात चढताना तेही मला अजून नाही कळलं. कोणाला हात दाखवतात? काय प्रचंड व्यक्तिवाद, सगळीकडे मीच, जिथे तिथे मीच. चांद्रयान उडालं, वर गेलं. शास्त्रज्ञांनी, इस्रोच्या लोकांची कमाल आपल्या शास्त्रज्ञांची. चांद्रयान उडाल्यानंतर चांद्रयानाचा जो प्रमुख होता इस्रोचा, त्याला मोदीजींनी फक्त एकवीस सेकंद आणि बत्तीस शब्द बोलू दिलं, लगेच हे हजर तिथे. क्रिकेटचा सामना मीच, चांद्रयान उडालं मीच, देशात काही घडलं की तिथे मीच. अत्यंत घाणेरडा ओंगाळवाणा प्रकारचा व्यक्तिवाद हा मोदींनी या देशात आणला. अरे या देशात अशी माणसं होती सरदार पटेलांसारखी जी सर्वोच्च पदावर होती, पण त्यांचं ध्येय वेगळं होतं. मला सरदार पटेलांचा तो किस्सा सांगायचा आहे. इंग्रजांनी जेव्हा आपल्या सत्याग्रहींमध्ये फाटाफूट करण्याची एक नीती अवलंबली, द्या द्या जेव्हा ती फाटाफुटीची नीती अवलंबली, धन्यवाद, तेव्हा त्यांनी असं केलं की जातीभेद वाढवायचा म्हणून जातीनुसार इंग्रज काम द्यायला लागले जेलमधल्या आपल्या सत्याग्रहींना. आणि मग ते म्हणायला लागले की तू ब्राह्मण आहेस तर तू पोलिसांची मदत कर, तू दलित आहेस तर तू पायखाना साफ कर. आणि गांधीजींनी ठरवलं की हा क्रम वेगळा करायचा, उलटा करायचा.